बुधवार दिनांक 6/3/2024 रोजी भारती विद्यापीठाचे कार्यवाह, भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालय पुणे, प्रभारी कुलगुरू, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांनी भारती विद्यापीठ शैक्षणिक केंद्र जव्हार येथे सदिच्छा भेट दिली आहे. या शैक्षणिक केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, जव्हार परिसरातील प्रतिष्ठित नागरिक दिलीप दादा तेंडुलकर व गणेश राजपूत व सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार यांनी माननीय डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शैक्षणिक संकुलात प्रवेश करताना विद्यार्थिनींनी साहेबांचं औक्षण करून स्वागत केले. त्यानंतर साहेबांनी शैक्षणिक केंद्रातील सर्व मुख्याध्यापक यांची सभा घेऊन सर्व विभागांचा आढावा घेतला. विद्यार्थी संख्या, सेवक संख्या, भौतिक सुविधा, करावयाची कामे याबाबत सूचना दिल्या व मार्गदर्शन केले. संकुलातील सर्व वर्गखोल्या, निवासी मुलांचे मुलींचे वसतिगृह, भोजन व्यवस्था, पाणी व्यवस्था यांची पाहणी केली आहे. ज्या बाबी पूर्ण करावयाच्या आहेत त्या त्वरित पूर्ण करून घ्याव्यात अशा सूचना देण्यात आल्या. शेवटी शैक्षणिक संकुलातील सर्व सेवकांना मार्गदर्शन केलंय. या शैक्षणिक केंद्रात सर्वांनाच खूप काम करावायचे आहे असेही सूचित केले. याप्रसंगी मुंबई विभागीय संचालक माननीय डॉक्टर विलासराव कदम सर उपस्थित होते. तसेच भारती विद्यापीठ भवन पुणे सुहास मोहिते सर व सहकारी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूज पालघरसाठी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.